आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. आपल्या जीवनातील प्रत्येक महिलेला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जिच्यामुळे आपण घडलो, मग ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे, पण या आधी ती एक स्त्री आहे जिचा आम्हाला खूप अभिमान आहे. जागतिक महिला दिन हा त्यांच्या संघर्षाला, कर्तृत्वाला आणि योगदानाला सन्मान देण्याचा दिवस आहे. हा केवळ एक दिवस साजरा करण्यापुरता मर्यादित नाही. महिला म्हणजे केवळ कुटुंबाचा आधार नसून समाजाची ताकद आहे. अन्नपूर्णा तू, लक्ष्मी ही तू, तूच या जगाची दुर्गा माता, वेळेप्रसंगी बनतेस काली माता, पण तरीही रोमा रोमात तुझ्या भरलीये प्रेम, ममता, कणखरता. प्रत्येक स्त्रियामध्ये असलेल्या धैर्याने, जिद्दीने आणि आत्मविश्वासाने ती कोणतीही गोष्ट सहज साध्य करू शकते. आपल्या आयुष्यातील आई, पत्नी, मुलगी, सहकारी यांच्या योगदानाशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून सुखी घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाते आहेत, अन केवळ ती आहे म्हणून नात्यामध्ये प्रेम आहे. स्त्री म्हणजे खडतर वाट, अशक्य ते शक्य करून दाखवणारी, अन्यायाला न्याय मिळवून देणारी, जी बदलेल समाजाची वहिवाट, ती असेल सोबत तर जीवन आपले सुवर्ण, ती नसेल सोबत तर सारे जीवन अपूर्ण. जिच्यामुळे आपल्या घराला घरपण, म्हणून जपूया मित्रांनो तिच्यातील सुरेख बाईपण. जर तुम्ही स्वतःला छत्रपतीचे मावळे म्हणून मानत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर केला होता, सन्मान केला होता आणि परस्त्री माते समान असते अशी शिवरायांनी शिकवण दिली होती. म्हणून प्रत्येकाने परस्त्रीला माता, बहीण मानलं पाहिजे.
परस्त्री माते समान असते. धन्यवाद.